चरबी आणि राजकारण. तिरुपती बालाजी देवस्थानामध्ये तयार होणाऱ्या लाडूंवरून सुरू झालेला वाद आता शिगेला पोहोचलाय. चंद्रबाबू नायडूंनी केलेले आरोप माजी मुख्यमंत्री जगनमोहन रेड्डींनी फेटाळून लावलेत, तर या प्रकरणाची सखोल चौकशी करण्याचे संकेत केंद्रीय मंत्री जे पी नड्डांनी दिले. हळूहळू या प्रकरणातल्या अनेक बाजू प्रकाशात यायला सुरुवात झाली आहे. पाहूया एक रिपोर्ट. तिरुपती बालाजीचा प्रसाद म्हणून दिले जाणारे हे लाडू सध्या चर्चेच्या आणि वादाच्या केंद्रस्थानी आले. या लाडूंमध्ये माजी मुख्यमंत्री जगनमोहन रेड्डी यांच्या कार्यकाळात प्राण्यांची चरबी वापरली गेली आणि प्रसादाचं पावित्र्य भंग करण्यात आलं असा आरोप चंद्राबाबू नायडूंनी केला. त्यानंतर देशभर संतापाची एकच लाट उसळली. विशेष म्हणजे लॅबमध्ये झालेल्या या लाडूंच्या तपासणीत प्राण्यांची चरबी आणि फिश ऑइलचे अंश आढळल्याचंही समोर आलं. तर लाडू तयार करण्यासाठीची निविदा प्रक्रिया दर सहा महिन्यांनी होत असून त्यासाठीचे पात्रता निकष अनेक दशकांपासून तेच असल्याचा दावा जगनमोहन रेड्डींनी केलाय. दरम्यान दैनंदिन स्वरूपात कच्च्या मालाची गुणवत्ता तपासण्यासाठी आपल्याकडे कुठलीही यंत्रणा नसल्याचं देवस्थानचे कार्यकारी अधिकारी सांगतायत.
One is that we don't have any internal lab to test adulteration in the ghee. And also there is no system of testing the quality of ghee for adulteration in outside labs also. There is no system. We could have explored, we could have done it, it's very easy.
देशभर गाजत असलेल्या या प्रकाराच्या घटनाक्रमावर एक नजर टाकूया. जगनमोहन रेड्डी यांची सत्ता असताना ही भेसळ झाल्याचा आरोप चंद्राबाबू नायडूंनी केला. प्रसादाचे नमुने गुजरातमध्ये राष्ट्रीय डेअरी डेव्हलपमेंट बोर्डाकडे पाठवण्यात आले. या नमुन्यांमध्ये प्राण्यांची चरबी असल्याचं अहवालात म्हटल्याची माहिती तेलुगू देसम पार्टीकडून देण्यात आली. तेवीस जुलैला तिरुमला तिरुपती देवस्थानच्या कार्यकारी अधिकाऱ्यांनी प्रसादाच्या भेसळीबाबत भाष्य केलं. प्रसादासाठी तुपात मार्जरीनसारख्या वनस्पती तुपाचा वापर करण्यात आल्याचा दावा केला. पाचपैकी एका पुरवठादारानं अशी चूक केल्याची कार्यकारी अधिकाऱ्यांनी माहिती दिली. बोर्डातील माजी सदस्य रामन्ना यांच्याकडूनही चंद्राबाबू यांच्या आरोपांना दुजोरा मिळाला. congress प्रदेशाध्यक्ष वाय एस शर्मिला रेड्डी यांच्याकडून सीबीआय चौकशीची मागणी करण्यात आली, तर कायदेशीर कारवाईची भाजपकडूनही मागणी करण्यात आली. दरम्यान या प्रकरणात आता केंद्रीय मंत्री जे पी नड्डांनी लक्ष घातलंय. याबाबत चंद्राबाबूंशी चर्चा केली असून कायदेशीर तपास करणार असल्याचं त्यांनी म्हटलंय.
जैसे ही ये खबर मुझे मिली, मैंने चंद्रबाबू नायडू जी से बात की, उनसे मैंने डिटेल उसकी ली है और मैंने उनको कहा है कि आप तुरंत एक जो आपके पास अवेलेबल रिपोर्ट है वो रिपोर्ट आप मुझे भेज दें. उस जो रिपोर्ट है जिस जिस सोर्स से आई है उस रिपोर्ट को पूरी तहकीकात करके उसके सारे पहलुओं को ध्यान में रख करके जो भी कानून के दायरे में और जो भी हमारी नियमावली Food Safety Standards Authority of India के तहत आती है उसके तहत हम इस पर कार्रवाई करेंगे.
या प्रकारानंतर ए आर डेअरीकडे बोट दाखवलं जात होतं. मात्र सध्या आपण तिरुपती देवस्थानाला तूप देत नसल्याचं डेअरीकडून स्पष्ट करण्यात आलंय. तिरुपती देवस्थानात दररोज लाखो लाडू तयार होतात. रोज तीन ते साडेतीन लाख लाडू बनवले जातात. एक लाडू बनवण्यासाठी चाळीस रुपये खर्च येतो. छोटे लाडू भाविकांना मोफत दिले जातात. लाडू बनवण्यासाठी चारशे ते पाचशे किलो तूप, साडेसातशे किलो काजू, पाचशे किलो मनुका आणि दोनशे किलो वेलची लागते. प्रसादाच्या लाडूंमध्ये होणारी भेसळ रोखण्यासाठी सनातन धर्मरक्षण मंडळ स्थापन करण्याची गरज असल्याचं आंध्र प्रदेशचे उपमुख्यमंत्री पवन कल्याण यांनी म्हटलंय. या मुद्द्यावरून जोरदार राजकारण रंगणार याचे संकेत तर मिळू लागले आहेतच, मात्र हा विषय केवळ राजकीय नाही. tirupati balaji हे कोट्यवधी भारतीयांचं श्रद्धास्थान आहे. तिरुपतीच्या लाडूंमध्ये होणाऱ्या भेसळीचा तातडीनं तपास करून दोषींवर कठोर कारवाई होणं गरजेचं आहेच, मात्र त्यासोबत तातडीनं भक्तांना शुद्ध प्रसाद मिळेल यासाठी यंत्रणा उभारणंही गरजेचं आहे. अमोल जोशीसह ब्युरो रिपोर्ट, पुढारी.